राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहत आहोत M S S news, Musa Sayyad, Belapur. Shrirampur येथील रंगोली चौक मेन रोड या ठिकाणी भारतीय लहुजी सेना व हनीफभाई मित्रमंडळ यांच्या वतीने मिठाई प्रसाद वाटप करून मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भारतीय लहुजी सेनाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, माजी नगराध्यक्ष अनुराधाताई अधिक अधिक दीपक पठारे, गुलाबराव पादीर, कोकरे साहेब, मारुती बिगले, सुरेश शिंदे, सुनील तत्वटे, संदीप शेट शेंडगे, भाऊसाहेब पिलकर, राजून प्रकाश चक्रनारायण, प्रकाश कोलेकर, दीपक पवार, विनोद राशीनकर, संजय भिंगारे, सौरभ राशीनकर होते. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय लहुजी सेनाच्या राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट रमेश कोलेकर, जिल्हा परिषद प्रमुख रईस शेख, रोशन भाभी, शेख मंगलताई, रमजान शेख, सलाउद्दीन शेख, नन अनवर शाह, अब्दुल शेख, सिकंदरभाई यश कोलेकर, भारत कोलेकर, जय कोलेकर, संजय जाधव, रिक्षा चालक रमेश पोपटिया आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
विजय असो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय लहुजी सेना त्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बाई पठाण मित्रमंडळ यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसाद वाटून अहिल्यादेवी होळकरांची जयंती उत्सव साजरा करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आयोजक तसेच आमचे मित्र या कार्यक्रमाला आवर्जून आलेले विनोद राशीनकर या सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम दिवसेंदिवस असाच वाढत जावा अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आलेले सर्व
होळकर होळकर, हम सब. भारतीय लहुजी सेनेचा, छत्रपती शिवाजी महाराजचा, लोकभाई अण्णाभाऊ साठेंचा, मौलाना आझादचा, हम सब.